श्री स्वामी समर्थ इसवी सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चीनमान समस्तर विश्वापसून एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष कृष्ण तिथी द्वादशी नक्षत्र हस्त योग प्रीती करण करेचाळीस पर्यंत नंतर गरज वार रविवार चंद्र राशी कन्या सूर्य राशी तुला एक पर्यंत नंतर रुचिक देवगुर राशी कर्क आजचा काळ सायंकाळी साडेचार ते सहा आजची गुरुवाणी समर्थांवर श्रद्धा ही सर्वांची माता आहे मंत्र नागस्य ऋतुपर्णस्य राजश्री कार्तिकारायण विभूती कार्तिक अथवा उर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंबा नाग अश्वतर राक्षस मखापेत करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम Oh. ओम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपुच्छ माऊलींच्या आशीर्वादाने शुभ जाऊ श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात भागवत स्कंद वा अध्याय मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे तवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते